lalbaugcha rajaची भव्य विसर्जन मिरवणूक सुरू. बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठीच गर्दी. लोक बाप्पाला अश्रूने निरोप देत आहेत. चिंचपोकळीचा चिंतामणीही विसर्जनासाठी आपल्या दरबारातून बाहेर पडला. ढोल ताशांच्या गजरात भाविक नाचत गाताना दिसले. मिरवणुकीत भाविकांची मोठीच गर्दी. मुंबईतील विसर्जन मिरवणुकीसाठी प्रत्येक कोपऱ्यावर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात. शहरातील मुख्य रस्त्यांसाठी सूचना देखील जारी करण्यात आल्या. प्रत्येक कोपऱ्यावर लक्ष ठेवण्यासाठी CCTVचा वापर देखील केला जात आहे. मध्य रेल्वेने तीजनिमित्त त्यांच्या गावी जाणाऱ्या लोकांना आनंदाची बातमी दिली. मुंबईसह महाराष्ट्रातील प्रमुख स्थानकांवरून दुर्गापूजा, दिवाळी आणि छठसाठी 944 विशेष गाड्या चालवल्या जातील. प्रवाशांना मोठा दिलासा. मुंबईतील girgaon chowpattyवर भव्य विसर्जन सोहळा सुरू झाला. मोठ्या गणेश मूर्ती विसर्जनासाठी चौपाटीवर पोहोचू लागला. विसर्जनासाठी भाविकांची मोठीच गर्दी. परळच्या महाराजाची विसर्जन मिरवणूकही सुरू झाली. हजारो भाविक विसर्जन मिरवणुकीत सहभागी झाले. पुढच्या वर्षी लवकर येण्याचे प्रतिध्वनी ऐकू येत आहेत. ganpati visarjan मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांनी हेल्पलाईन क्रमांक जारी केला. तुम्ही 100, 103 आणि 112 या क्रमांकांवर संपर्क साधू शकता आणि पोलीस प्रशासनाची त्वरित मदत मागू शकता. गणेश विसर्जनादरम्यान आता मुंबईत मुसळधार पाऊस कोसळू शकतो. हवामान खात्याने सतर्क राहण्याचे आवाहन केले. शहरात हलक्या पावसाचा वेग सायंकाळपर्यंत वाढू शकतो. बीएमसीने बांधलेल्या कृत्रिम तलावांमध्ये विसर्जन सुरू झाले. गर्दीदरम्यान सुरक्षिततेसाठी कृत्रिम तलावांजवळ पोलीस दल देखील तैनात करण्यात आले. महाराष्ट्रातील भिवंडी येथे रंगकाम कारखान्यात भीषण आग लागली. संपूर्ण कारखाना जळून खाक झाला. घटनेत कोणतीही जीवितहानी नाही, परंतु कोट्यवधी रुपयांचा माल जळून खाक झाला. आज पहाटे 4 वाजता lalbaugcha raja मुख्य प्रवेशद्वारासमोर भीषण अपघात. विरुद्ध दिशेने येणाऱ्या दुचाकीस्वाराने दोन निष्पाप लोकांना चिरडले. अपघातात 2 वर्षांच्या मुलीचा जागीच मृत्यू, दुसऱ्या 11 वर्षाच्या मुलाची प्रकृती गंभीर आहे. गणपती विसर्जनापूर्वी एक 34 मानवी बॉम्ब आणि 400 किलो RDXने मुंबई उडवून देण्याची धमकी देणाऱ्या व्यक्तीला नोएडा येथून अटक. पोलिसांनी आरोपीला चौकशीसाठी मुंबईत आणले. मुख्यमंत्री फडणवीस यांनी गणपती मूर्तीचेही विसर्जन केले. विसर्जन मिरवणुकीदरम्यान सामान्य भाविकांना काळजी घेण्याचे आवाहनही केले. वसई विरारमधील अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यासाठी 50 सदस्यांची टीम तैनात करण्यात आली. रमाबाई अपार्टमेंट घटनेनंतर प्रशासन झोपेतून जागे झाले. लवकरच पाडण्याची कारवाई सुरू होईल. मीरा रोड हिल गॅलेक्सी प्रकल्प वादाने वेढला. केवळ एक विशिष्ट समुदायासाठी असलेल्या सुविधांवर लक्ष केंद्रित केले. गृहनिर्माण संकुलात मशीद बांधण्याच्या बहाण्याने फ्लॅट विकले गेले. स्थानिक लोकांनी त्याला गृहनिर्माण जिहाद म्हटले आणि कारवाईची मागणी केली.
निषेधावर बंदी घालण्याच्या मागणीवरून आता दक्षिण मुंबईत राजकीय गोंधळ. शिंदे गटाला लक्ष्य करत संजय राऊत म्हणाले, लोकांना होणारा त्रास राज्य सरकारने अंदाज लावला नव्हता का? शहरात मराठा आंदोलनाला परवानगी का नाही देण्यात आली? संचालकांच्या कार्यालयात जबरदस्तीने घुसून 10 लाख रुपये उकळल्याबद्दल अंबोली पोलिसांनी अभिनेत्री निकिता घागसह 15 जणांविरुद्ध FIR दाखल केली. राज्यात गणेश विसर्जनाचा उत्साह. काळाचौकीचा महागणपतीही विसर्जनासाठी निघाला. रस्त्यांवर गुलाल आणि फुलांचा वर्षाव. मुंबईत सोने चांदीच्या किमतीत बदल. 22 कॅरेट सोन्याच्या 10 ग्रॅमची किंमत आता 99,450वर पोहोचली, तर चांदी 1,28,000 प्रति किलोग्राम. हजार भाविकांच्या उपस्थितीत आता श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची शेवटची आरती. विसर्जनापूर्वीचा आता भावनिक क्षण समोर येत आहे.